नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची ॲन्सर की आज दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी याबाबतच सूचनापत्र अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की 13 ऑक्टोबर 2025 रोजी हे सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलेले असून यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की 14 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर 2025पर्यंत उमेदवारांच्या लॉग इनमध्ये पहिली रिस्पॉन्स शीट उपलब्ध राहणार आहे. याच कालावधीमध्ये या रिस्पॉन्स शीटवर जर तुम्हाला काही आक्षेप नोंदवायचे असतील तर ते तुम्ही या 3 दिवसामध्ये ऑनलाईन पद्धतीने नोंदवू शकता. तर मित्रांनो, आज तारीख आहे 14 ऑक्टोबर 2025. आज दिवसभरात कधीही तुमच्या लॉग इनमध्ये या रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतात. अद्याप ज्या क्षणी मी व्हिडिओ बनवत आहे तोपर्यंत तरी रिस्पॉन्स शीट अजून उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झालेल्या नाहीत. आज जेव्हा पण ही रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होईल, त्यावेळेस मी व्हिडिओच्या माध्यमातून कळवलेलंच. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची याची थोडक्यात माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जसं तुम्ही क्लिक कराल, तुमच्यासमोर नागपूर महानगरपालिकेचं भरतीचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे हे ओपन होईल. या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या ब्राउझरमध्ये वरती जे तीन डॉट दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर डेस्कटॉप साईट असा पर्याय तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, असं केल्याने काय होतं, ही जी अधिकृत संकेतस्थळ आहे हे डेस्कटॉप व्हर्जनमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल, जेणेकरून रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यास तुम्हाला सोपी होईल. आता या ठिकाणी उमेदवाराने स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यानंतर आता तुम्हाला तीन पर्याय बघायला मिळतील. त्यातील 2 नंबरचा पर्याय हा पोस्ट सिलेक्शन किंवा अप्लाय पोस्ट असू शकतो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज सादर केलेला आहे त्याचा तपशील तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळेल. या ठिकाणी ॲक्शनच्या खाली जे I button तुम्हाला दिसेल त्यावर तुम्ही क्लिक केलं की पुन्हा या ठिकाणी तीन पर्याय बघायला मिळतील. त्यातील 2 नंबरचा पर्याय असेल कॅन्डिडेट्स रिस्पॉन्स. यावर जसं तुम्ही क्लिक कराल तशी तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी तयार होईल. मित्रांनो, तुम्ही उजव्या कोपऱ्यात असणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करून या रिस्पॉन्स शीटची तुमच्या मोबाईलमध्ये PDF download करून घेऊ शकता. रिस्पॉन्स शीट आल्यानंतर लाईव्ह प्रोसेस तुम्हाला मी रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची हे दाखवेलच. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.